आहे तुमच्या आपल्या सर्वांचे यूट्यूब चॅनल job point gurujiमध्ये. बघा मित्रांनो, तलाठी भरती संदर्भात आताची सर्वात मोठी अपडेट आलेली आहे तलाठी भरती घोटाळ्यासंदर्भात. तर बघा मित्रांनो, उपमुख्यमंत्री साहेब काय म्हणाले तर संपूर्ण माहिती तुम्हाला या व्हिडिओमध्ये मी देणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघा आणि अजूनपर्यंत जर तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर प्लीज सबस्क्राईब करून घ्या आणि शेजारी बट घंटीच्या बेल आयकॉनला प्रेस करा. तर बघा मित्रांनो, तलाठी भरती परीक्षा रद्द करू. तर बघा मित्रांनो, काय कारण आहे तर तुम्ही समोर बघू शकता, ही आताची सर्वात मोठी लेटेस्ट अपडेट समोर आलेली आहे. तर आपण आता व्हिडिओला सुरुवात करूया. बघा, पुणे तलाठी भरती परीक्षेत मोठा गैरप्रकार झाल्याने झाल्याचा आरोप काँग्रेसचे नेते विजय वडेट्टीवार यांनी केलेला आहे. तर मित्रांनो बघा, या प्रकरणी विशेष तपास पथक एस आय टी नेमणूक चौकशी करण्याची मागणीही त्यांनी केली आहे. या पार्श्वभूमीवर उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी वडेट्टीवार यांना सांगितले आहे की बघा, या प्रकरणी ते पुरावे सादर करतील, ते मिळाल्यास परीक्षा रद्द करण्यात येईल अशी त्यांनी भूमिका सांगितली आहे. तर बघा मित्रांनो, पुणे येथे घोटाळा झालेला आहे परीक्षा तलाठी भरतीच्या पेपरमध्ये. तर मित्रांनो, काँग्रेसचे जे नेते आहेत त्यांनी आरोप केला आहे की तुम्ही जे परीक्षेमध्ये घोटाळा मोठ्या प्रमाणावर चालला आहे राज्यामध्ये, तर त्यांनी उपमुख्यमंत्री साहेबांनी सांगितलं तुम्ही याच्याबाबत पुरावे आणा, तुम्ही याच्याबाबत काहीतरी सबूत आणा, आम्हाला दाखवा की एवढे एवढे घोटाळे झाले. त्यांनी आता त्यांना एस आय टी पथक पण स्थापन केले आहे. तर मित्रांनो, काही ना काही पुरावे सापडतील, त्या संदर्भात मी तुम्हाला नवीन आणि नवीन अपडेट अपडेट देत असतो. त्यामुळे आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि शेजारी घंटीच्या बेल आयकॉनला प्रेस करा, म्हणजे नवीन माहिती आणि नवीन अपडेट तुम्हाला मी सर्वप्रथम देण्याचा प्रयत्न करत असतो आणि देतच असतो मित्रांनो. तर बघा मित्रांनो, आता पुढे काय होतं काय नाही, आता या चौकशी चालू आहे, या चौकशीमध्ये काय आता त्यांना काय हाती लागतं काय नाही, तर ती माहिती आपण पुढच्या नेक्स्ट व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ पूर्ण बघत चला. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन माहिती नवीन अपडेटसह. तोपर्यंत नमस्कार, जय हिंद, जय महाराष्ट्र. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद.